नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी येते रास्ता रोको आंदोलनाची, पाहूया सविस्तर. आदिवासी समाजाच्या आरक्षणाबाबत वेळोवेळी होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात व आदिवासी समाजाच्या विविध मागण्या घेऊन आदिवासी समाज आता आक्रमक झाला असून आदिवासी समाज आता रस्त्यावर उतरलाय. आदिवासी समाजाच्या आरक्षणासह विविध मागण्या घेऊन आज राज्यभरात आदिवासी समाज विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करत आहे. त्यातच नांदेड जिल्ह्यातील किनवट आदिवासी समाज देखील आक्रमक झालाय. आज आदिवासी समाजाच्या वतीने नांदेड किनवट राष्ट्रीय महामार्गावरील चिखली फाटा येथे आदिवासी समाजाने रास्ता रोको आंदोलन केले. हा रास्ता रोको आंदोलन तब्बल एक तास सुरू असल्याने राष्ट्रीय महामार्गावर काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. पाहूया रास्ता रोको आंदोलनकर्त्याचे काय म्हणणे आहे ते.
सर्वांना जय बिरसा या ठिकाणी मी करतो. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मूळ आदिवासी लोकांचा रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून किनवट माहूर तालुक्यामध्ये जे चिखली फाटा आहे, या चिखला चिखली फाटी चिखली फाटा या ठिकाणी संपूर्ण आदिवासी समाज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या आदिवासी समाजाने आज रास्ता रोकोचं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. खरं म्हणजे या ठिकाणी रास्ता रोको करण्याचं कारण असं आहे की प्रमुख या ठिकाणी आमच्या तीन मागण्या आहेत. त्यापैकी पहिली मागणी अशी आहे की जो धनगर समाज आहे या धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये घेण्यात येऊ नये. मागे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही दोन ते तीन दिवसामध्ये धनगर समाजांना अनुसूचित जमातीमध्ये घेण्याचा जी आर काढू.
एक मिनिट, एक मिनिट.
म्हणजे मुख्यमंत्र्यांना अधिकार नसताना सुद्धा त्यांनी धनगर समाजाच्या बाबतीमध्ये जी आर काढू अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी दिलं आणि दोन्ही समाजामध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं भांडण लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. म्हणून धनगर समाजाला ऑलरेडी साडेतीन टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये आहे. साडेतीन टक्के आरक्षण त्यांना असतानासुद्धा त्यांनी आदिवासीमध्ये येण्याची मागणी या ठिकाणी करणं चुकीचं आहे. हा एक मुद्दा या ठिकाणी आम्ही घेऊन रास्ता रोको करण्याचा या ठिकाणी आमचा एक उद्देश आहे. दुसरी वा दुसरी बाब या ठिकाणी आमची अशी आहे की पेसा भरती आहे. पेसा भरती जवळपास एक वर्ष झालं, एक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये पेसा भरती पूर्णपणे या ठिकाणी बंद आहे. खरं तर भारतामध्ये दहा राज्यामध्ये पेसा भरती कायदा या ठिकाणी लागू आहे आणि महाराष्ट्रामध्ये तेरा जिल्हे आहेत की त्या तेरा जिल्ह्यामध्ये पेसा कायदा लागू आहे.
आज आमचे जे नवतरुण मंडळी आहेत हे शिक्षित झालेले आहेत, बी ए झालेले आहेत, एम कॉम झालेले आहेत, एम ए झालेले आहेत, त्यांच्या हाताला नोकऱ्या नाहीत. अशा मुलांनी परीक्षा दिली आणि पेसामध्ये त्यांचं सिलेक्शन झालं. आज जवळपास किनवट माहूर तालुक्यामध्ये दोनशे विद्यार्थी आहेत की त्यांचं जवळपास एक वर्षापासून सिलेक्शन होऊन त्यांच्या हातामध्ये ऑर्डर नाहीत. म्हणून आमची मागणी आहे की फेसा भरती ताबडतोब या ठिकाणी आपण केली पाहिजेत, जेणेकरून मूळ आदिवासी लोकांच्या हाताला, आमच्या विद्यार्थ्यांच्या हाताला या ठिकाणी नोकऱ्या मिळतील आणि त्यांचा कुटुंबाचा निर्वाहाचा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी सुटेल, अशी ही दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे की साडेबारा हजार पदं जे आहेत महाराष्ट्रामध्ये जवळपास चार वर्षापासून या ठिकाणी भरती करण्याचं सरकारने ठरवलेलं होतं, परंतु चार वर्ष या ठिकाणी गेलेत, परंतु तरीसुद्धा सरकारने साडेबारा हजार पदाच्या भरतीची जाहिरातसुद्धा या ठिकाणी काढली नाही. आज येत्या दहा ते बारा दिवसामध्ये निवडणुकांची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होईल आणि या निवडणुकीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली तेव्हा कुठल्याही प्रकारची भरती या ठिकाणी होणार नाही. म्हणून आमची या ठिकाणी मागणी आहे की आमच्या ज्या तीन प्रकारच्या मागण्या आहेत ताबडतोब या ठिकाणी आपण जर मान्य केल्या तर आम्ही शांत बसू आणि जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर जे आंदोलन आज महाराष्ट्रामध्ये एवढं तीव्र स्वरूपाचं आहे याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुन्हा आम्ही महाराष्ट्रामध्ये करू आणि येत्या विधानसभेवर सुद्धा या ठिकाणी त्याचा निश्चित अशा प्रकारचा परिणाम पूर्ण आदिवासी समाज या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा या ठिकाणी समाजा सरकारला कळेल की खरा आदिवासी या ठिकाणी कसा आहे. खरा आदिवासी या ठिकाणी शांत राहतो, त्याला जर डिवचण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला तर तो कुणाच्या बापाला या ठिकाणी ऐकत नाही. अशा प्रकारची त्यांना आम्ही या मोर्चाच्या द्वारे एक इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बिरसा.
या रास्ता रोको आंदोलनात हजारो आदिवासी बांधवासह आदिवासी सुशिक्षित बेरोजगार तरुणाचा मोठा सहभाग होता. या आंदोलनाला गालबोट लागू नये म्हणून किनवट पोलिसांकडून मोठा बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.